मायणीच्या मैदानासाठी sarja झालाय सज्ज, मायणीच्या मैदानासाठी sarja झालाय सज्ज, पैरा कोणी ऐरा गैरा नाही, आहे मोठा दिग्गज. राम राम मंडळी, उद्या आहे मायणी इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान आणि त्या मैदानामध्ये चांगली चांगली माथाभर बैल 101% आपल्या सगळ्यांना दिसून येतील आणि नक्कीच गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा चांगल्या पद्धतीच्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येतील. मित्रांनो, याच मायणीच्या मैदानामध्ये उद्या 101% आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट sarja सुद्धा दाखल होतोय आणि नक्कीच तो चांगल्या पैऱ्यातच असणार, यात काही वाद नाही. मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी सर्जाचा पैरा विषय करून ठेवलाय हार्ड, कारण बावधनचा laksha आहे त्याचा जोडीदार. हो मित्रांनो, उद्याच्या मायणीच्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे बावधनचा laksha. नक्कीच दोन्ही बैल चांगल्या ताकदीचे आहेतच, एकत्र चांगल्या पद्धतीने पळतात, त्यामुळे नक्कीच उद्या 101% गाडी चांगल्या पद्धतीने पळेल असा आपल्या सगळ्यांना अंदाज आहेच आहे मित्रांनो. कारण याच्या आधी सुद्धा बावधनचा laksha आणि हिंद केसरी sarja ही गाडी पळालेली आहे. म्हणजे ते तुम्हाला आठवत असेल तर विरकरवाडीच्या मैदानामध्ये, ज्या मैदानाला हिंद केसरी असा मान होता, त्या मैदानामध्ये गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा चांगल्या पद्धतीने गाडी पळाली होती आणि चांगली चांगली मातबर बैल असताना देखील हिंद केसरीचा मान बावधनचा लक्षानं आणि हिंद केसरी सर्जानं स्वतःच्या नावावर केला होता आणि त्याच मैदानापासून सर्जाला आपण पंचम हिंद केसरी असं सुद्धा संबोधतो मित्रांनो. नक्कीच बावधनचा laksha कडनं पण चांगल्या पद्धतीने पळतो आणि sarja पण आजच्या तारखेला डावी खांदी असो किंवा उजवी खांदी असो तेवढ्या ताकदीने पळतो आणि खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसाचा गॅप सुद्धा झालेला आहे, त्यामुळे नक्कीच sarja उद्याच्या मैदानामध्ये चांगल्या तावात असेल, चांगल्या रंगात असेल आणि त्याला बावधनचा laksha चांगल्या पद्धतीनं साथ देईल आणि मैदान गाजवण्यासाठी दोघेही दिग्गज सज्ज होतील. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. राम राम.